सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बसता आणि वेगवेगळ्या भरपूर व्हरायटी तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच आमच्या पेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन महांकाली साखर कारखान्यासमोर मेन रोड कौठे महान भारत माता की भारत माता की हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज ज्यांची जयंती आहे स्त्री शिक्षणाकरता ज्यांनी संघर्ष केला आणि खऱ्या अर्थानं रूढीवादी परंपरेतून स्त्रियांना मुक्ती मिळवून दिली त्या क्रांती ज्ञान ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही चरणी आज मी नतमस्तक होतो सांगलीच्या या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आपले पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील आपले लोकप्रिय आमदार दुय दादा गाडगीळ सुरेश भाऊ खाडे सत्यजित जी, दिनकर पाटीलजी या ठिकाणी उपस्थित नितीन शिंदेजी मकरंद देशपांडेजी प्रकाश ढंग सम्राट महाडिक नीताताई केळकर भगवानराव सूर्यवंशी भगवानराव साळुंके दीपक जी, शेखर समित समीत कदमजी पृथ्वीराज जी, जी आमच्या नेत्या जयश्रीताई पाटील पृथ्वीराज पाटील स्रमेश शेणगे सुरेश औटी रवींद्र आरळी भारती दिगडे स्वातीताई खाडे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो आज खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या दिवशी महानगरपालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ मी सांगली सांगलीमधनं करतो आहे याचा मला अतिशय आनंद आहे एकदा सांगलीमध्ये देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं सांगली सर्वात चांगली आणि म्हणून मी ठरवलं की महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ तर संध्याकाळी आहे मुंबईमध्ये पण भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ कुठून करायचा तर या ठिकाणी आपण निर्णय केला की सांगलीपासून ही सुरुवात करायची आणि मला अतिशय आनंद आहे की आज आपल्या सर्वांमध्ये मी या ठिकाणी उपस्थित आहे मागील वेळेसही मी सांगलीमध्ये आलो होतो महानगरपालिकेच्या निमित्ताने काही आश्वासनं देखील दिली होती आपल्या सर्वांना विनंती केली होती की अनेक वर्ष अनेक लोकांच्या हाती तुम्ही महानगरपालिका दिली एकदा आमच्या हाती तुम्ही देऊन बघा आम्ही निश्चितपणे विकास करून दाखवू आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यावेळी महानगरपालिकेची सूत्र ही भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये आली आणि मला सांगताना आनंद वाटतो की जी जी आश्वासन आपण दिली होती ती आश्वासन पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण केलाय खरं तर आपण बघा की ज्यावेळी सांगली आणि कोल्हापूरमध्ये महापूर आला आणि या महापुरानंतर ज्यावेळी इथली परिस्थिती मी बघितली त्याच वेळी मी ठरवलं की या दोन शहरांची रचना अशी आहे की इथे वारंवार महापूर येऊन इथल्या जनजीवनावर त्याचा परिणाम होतच राहणार आहे आणि म्हणून याचा काहीतरी परमनंट उपाय काढणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि मग वर्ल्ड बँकेसोबत आम्ही चर्चा केली आणि राज्यातला पहिला फ्लड डायव्हर्शनचा प्रोजेक्ट ज्यामध्ये दोन टप्पे त्याचे आहेत या दोन टप्प्यामध्ये एकूण चार हजार कोटी रुपये आम्ही खर्च करणार आहोत आणि त्याचा पहिला टप्पा हा पाचशे कोटी रुपयाचा टप्पा की ज्यामुळे आपल्या सांगली शहराला पुरापासनं आपण नेहमीकरता वाचवू शकू त्याला आपण केवळ मान्यताच दिली नाही तर आता त्याचं काम देखील आपण सुरू करतोय पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये याकरता आपण उपलब्ध करून दिले आहेत आणि पुढच्या काळामध्ये हे सगळं पुराचं पाणी हे आम्ही जे वाहून जाणारं पाणी आहे हे सगळं शहरामध्ये न येता ते पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या दुष्काळी भागामध्ये वळवण्याचं काम आम्ही करतो म्हणजे एकीकडे आपल्या शहरांना पुरापासनं संरक्षण मिळेल आणि दुसरीकडे दुष्काळी भागाला त्या पाण्यामुळे शेतकऱ्याला जीवनदान मिळेल अशा प्रकारचं एक अत्यंत महत्वाचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण केलंय आज आपण बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं देशामध्ये नागरीकरणात आपण दुसऱ्या क्रमांकावर आहोत आज महाराष्ट्राची पन्नास टक्के लोकसंख्या ही शहरामध्ये राहते सहा कोटी लोक चाळीस हजार गावात राहतात आणि सहा कोटी लोक चारशे शहरात राहतात आणि त्याही सहा कोटी लोकांपैकी साडेचारशे साडेचार कोटी लोक हे सांगलीसारख्या एकोणतीस शहरांमध्ये त्या ठिकाणी राहतात आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आपल्या शहरांमध्ये राहणाऱ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवणं हा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे आणि आपण जर आपल्या देशाची वाटचाल बघितली तर जवळजवळ सत्तर वर्ष आपल्या देशामध्ये आपण एकच भूमिका मांडायचो ती भूमिका चूक नव्हती ती खरी होती भूमिका आपली होती भारत हा गावामध्ये राहतो गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास पण ही भूमिका मांडता मांडता आपण हे विसरलो की भारतामध्ये शहरं देखील आहेत शहरातही लोक राहतात त्यांच्याही मूलभूत सोयी केल्या पाहिजेत अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याकरता गावातनं लोक शहरात येत आहेत शहराच्या गरजा वाढत आहेत शहरामध्ये लोक आले की त्यांना राहायला जागा मिळत नाही मग अतिक्रमण होतात झोपडपट्ट्या तयार होतात ज्याला बिचाराला जिथे जागा मिळेल तो तिथे बसतो पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होतात घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचे प्रश्न निर्माण होतात पर्यावरणाचे प्रश्न निर्माण होतात आणि म्हणून जवळजवळ सात दशक सत्तर वर्ष आम्ही शहरांकरता काहीच केलं नाही पण या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींच सरकार आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं शहरीकरणाला अभिशाप समजू नका शहरीकरणाला संधी समजा शहरीकरण थांबणार था नाहीये या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी रोजगाराच्या सोयी या शहरांमध्ये आहेत त्यामुळे गावाकडनं लोक शहरात येतील शहरांमध्ये व्यवस्था उभ्या करा येणाऱ्या लोकांकरता गरीबांकरता मध्यम वर्गीयांकरता त्या ठिकाणी सुखसोयी तयार करा आणि म्हणून या देशामध्ये मोदीजींनी सांगितलं देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरामध्ये तयार होतो वस्तू सेवांची निर्मिती रोजगाराची निर्मिती ही शहरामध्ये तयार होते आणि म्हणून आपण शहरातल्या गरीबांना आणि मध्यम वर्गीयांना जर त्यांचं जीवनमान उंचावेल अशा प्रकारच्या व्यवस्था उभ्या केल्या तर आपली शहरं हीच पुढच्या काळामध्ये विकासाची केंद्र बनतील आणि म्हणून पहिल्यांदा माननीय मोदीजींनी देशामध्ये शहराच्या विकासाकरता योजना उभ्या केल्या मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्मार्ट सिटीची योजना असेल अमृत शहरांची योजना असेल प्रधानमंत्री आवास योजना शहरी असेल स्वच्छ भारत योजना शहरी असेल अशा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात शहरांना पैसे देणं सुरू केलं लाखो कोटी रुपये आता शहरांकरता या ठिकाणी उपलब्ध व्हायला लागले एकट्या महाराष्ट्राचा विचार केला तर जवळजवळ तीस पस्तीस हजार कोटी रुपये हे मोदीजींनी आपल्या महाराष्ट्राकरता मग पिण्याच्या पाण्याच्या योजना असो शहरामध्ये भुयारी गटाराच्या योजना असो शहरामधलं घनकचऱ्याचं व्यवस्थापन असो शहरातल्या गरीबाला घर देण्याचा विषय असो या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला उपलब्ध करून दिल्या आणि महाराष्ट्रातली शहरं ही बदलायला लागली आज आपण बघा पिण्याच्या पाण्याच्या इतक्या समस्या शहरांमध्ये निर्माण झाल्या पण गेल्या दहा वर्षांमध्ये अनेक शहरांना आपण त्या ठिकाणी पिण्याच्या योजना दिल्या आणि आता तर आपल्या शहराची देखील जी काही वाढती गरज आहे ही गरज लक्षात घेऊन त्या ठिकाणी वारणा उद्भव योजना आपण तयार केली आहे जवळपास चारशे चौपन्न कोटी रुपये या योजनेला लागणार ला आहेत आता योजना आमच्याकडे मान्यतेला येते आहे काळजी करू नका सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे या करता या योजनेला ही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल एवढंच नाही तर आता महानगरपालिकेची इमारत देखील इतकी जुनी झाली आहे की या इमारतीमध्ये खऱ्या अर्थानं एक आधुनिक शहर कसं तयार करायचं हा प्रश्न आहे आणि म्हणून सांगली महानगरपालिकेवर आपल्या आशीर्वादाने आपला झेंडा लागला की पहिल्यांदा महानगरपालिकेला नवीन इमारत देखील आपण त्या ठिकाणी देऊ आज आपल्याला माहितीये मागच्या काळात रस्त्यांकरता आपण पैसे दिले गटारीकरता आपण पैसे दिले मोठ्या प्रमाणामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांकरता पैसे दिले सुशोभीकरणाकरता पैसे दिले सांगली मिरज कुपवड या शहराच्या विविध भागांमध्ये आज जे एक परिवर्तन आपल्याला पाहायला मिळतं या शहराला शहराचं स्वरूप हे प्राप्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतं या सगळ्याच्या पाठीमागे मागच्या काळामध्ये आपल्या शहराने दिलेले पैसे आहेत आणि म्हणून मगाशी आमदार साहेब दोरी आमदार असं म्हणत होते की मागच्या वेळी तुम्ही सांगितलं आणि पैसे दिले आता देखील तुम्ही घोषणा करा मी घोषणा एवढीच करण्याकरता आलो आहे तुम्ही महानगरपालिका निवडून आणा तुम्हाला कुठल्याच कामामध्ये पैशाची कमतरता राहणार <प्राथ> नाही हे शहर आपल्याला आधुनिक शहर तयार करायचं आहे या शहरामध्ये मूलभूत सोयी ज्या आहेत आपल्या इथलं संपूर्ण सांडपाणी हे नदी नाल्यामध्ये न जाता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रक्रिया होऊन ते जे पाणी आहे त्याच्या एसटीपीच्या माध्यमातन त्या पाण्यामधलं त्यातली विष्ठा दूर करून आणि त्यातलं शुद्ध झालेलं पाणी हेच आपल्या नदी नाल्यांमध्ये आणि विहिरींमध्ये गेलं पाहिजे या दृष्टीनं आपल्याला पुढच्या काळात कारवाई करायची आहे घनकचऱ्याचा एक प्रकल्प आपण केलाय पण शंभर टक्के आपला घनकचरा जो आहे या घनकचऱ्यावर प्रक्रिया करून त्या माध्यमातन आपल्याला खत निर्मिती करायची आहे त्यातनं आपल्याला पेलेक्सची निर्मिती करायची आहे कोळशासारखे पॅलेज जे पॅलेट खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात आपल्या वीज निर्मिती करता लागतात ते आपल्या घनकचऱ्यापासून आपल्याला तयार करायचे आहेत सांगली शहर हे स्वच्छ शहर असलं पाहिजे या दृष्टीनं आपल्याला मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे आणि एवढंच नाही तर आता इथे आपली स्वप्न संपत नाही मूलभूत गरजा ज्या आहेत त्या तर पूर्ण करायच्याच आहेत पण पुढच्या काळामध्ये सांगलीच्या या क्षेत्रामध्ये आमची जी मुलं सातत्याने पुण्यामध्ये आय टी इंडस्ट्रीमध्ये जातात आम्हाला आय टी इंडस्ट्री, इंडस्ट्री सांगलीमध्ये कशी आणता येईल याचाही प्रयत्न हा येत्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे आणि खऱ्या अर्थानं इतके वर्ष कौलापूरला आपण जागा घेऊन ठेवली पण तिथे विमानतळाचा थांग पत्ता नाही अनेक वर्षापासून आपली मागणी होती मध्यंतरीच्या काळामध्ये दादा आले आपले सगळे आमदार आले सगळ्यांनी सांगितलं तुम्ही सगळीकडे एअरपोर्ट करताय आमच्या सांगलीनं काय घोडं मारलं आमच्या सांगलीला काय एअरपोर्ट होत नाही तात्काळ आदेश दिले आणि आपल्या कवलापूरला एअरपोर्ट तयार करण्याकरता प्री फिजिबिलिटी स्टडी करता आपण कन्सल्टंट हा त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि लवकरच त्या कन्सल्टंटकडनं रिपोर्ट घेऊन मला विश्वास आहे काही कमी पडलं तर थोडी बहुत जागा आम्हाला मिळवून द्या एखाद्या वेळेस जागा थोडी कमी करू शकते बाबा त्यामुळे थोडी जागा आम्हाला या ठिकाणी मिळावी आणि आपण एक चांगलं एअरपोर्ट देखील सांगलीला कसं तयार करता येईल हा आपला प्रयत्न असेल एअरपोर्ट असो ट्रक टर्मिनस असो नवनवीन ज्या गोष्टी या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि खरं म्हणजे आमचं मिरजचं क्षेत्र आहे आमचं सगळं हा जो महानगरपालिकेचं क्षेत्र आहे या ठिकाणी म्युझिक हेरिटेज पार्क असेल या ठिकाणी वाद्यांच्या संदर्भात ही सगळी जी काही आपली संकल्पना आहे ती संकल्पना इन्स्ट्रुमेंट म्युझियमच्या माध्यमातून आपल्याला कशी अस्तित्वात आणता येईल याचा देखील प्रयत्न हा आपल्याला निश्चितपणे करायचा आहे आणि मला विश्वास आहे की या माध्यमातून आपण मागच्या काळात जे काही प्रकल्प प्रकल या ठिकाणी दिले मग पाणी पुरवठा योजनेचे एकशे पाच कोटी रुपये असतील घनकचरा व्यवस्थापनाचे एकोणऐंशी कोटी आपण दिले शाहू विकास मार्गाकरता पंधरा कोटी दिले काळीखड विद्युत रोषणाई करता तीन कोट कोटी रुपये या ठिकाणी आपण मागच्या काळामध्ये दिले आणि यासोबत आता ज्या प्रकल्पांची अंमलबजावणी होती आहे मलनिस्तारण प्रकल्प दोनशे त्रेपन्न कोटीचा आपण मान्य केला नवीन एलईडी दिव्यांकरता साठ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले वेगवेगळ्या प्रकारचं आता मी या ठिकाणी सांगत बसलो तर त्याला खूप वेळ जाईल माझ्याकडे चार पानं या ठिकाणी केलेल्या कामांच्या संदर्भात आहे पण मी तुम्हाला एवढंच आश्वासित करण्याकरता आलो आहे आमचं विजन हे केवळ वर्ष दोन वर्षाचं विजन नाही आहे आपली सगळी शहरं ही आधुनिक झाली पाहिजे आज आपल्याला माननीय देशाचे प्रधानमंत्री यांनी प्रधानमंत्री आवास योजनेतनं शहरांकरता मोठ्या प्रमाणात घर बांधणी करता पैसे दिलेले आहेत पण आमच्या असं लक्षात आलं की शहरामध्ये घर बांधणी करण्याकरता ज्यावेळेस आपण पैसा देऊ इच्छितो त्या विशेषतः झोपडपट्टी असेल अतिक्रमित भाग असेल या भागामध्ये लोकांजवळ मालकी हक्काचे पट्टे नाही आहेत आणि ते पट्टे नसल्यामुळे मोदीजींनी दिलेले पैसे त्यांना आम्हाला देता येत नाही आणि म्हणून दोन महिन्यापूर्वी आपण निर्णय घेतला आणि या सगळ्या शहरांमधले जेवढे झोपडपट्टीचे भाग आहेत जेवढ्या लोकांचे रहिवासी अतिक्रमण आहेत या सगळ्यांना नियमित करून त्यांना मालकी हक्काचा पट्टाही आपण देणार आहोत आणि त्याच्यासोबत ज्याचं कच्चं घर, है, तेला घर है। आहे त्याला पक्क घर बांधण्याकरता देखील पैसा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे आणि म्हणून बंधू भगिनी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे पाच वर्षात आम्ही केलेलं काम आपण बघितलेलं आहे पाच वर्षात झालेलं परिवर्तन आपण बघितलेलं आहे त्यानंतर त्याच्यामध्ये काही खंड पडलेला देखील आपण बघितलेला आहे पुन्हा जबाबदारी मिळाल्यानंतर पुन्हा विकासाला आम्ही गती दिलेली आहे आता पुढचे पाच वर्ष ही गती जर थांबू द्यायची नसेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी रिपाई जनसुराज्य अशा प्रकारची आपली जी युती आहे या युतीचे उमेदवार हे आपण निवडून द्यावेत आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं मगाशी खाडे साहेबांनी सांगितलं आपली युती एकमेव अशी है। के लिया है। बाकी नाही। अश्या आहे ज्यांनी पूर्ण अठ्याहत्तर उमेदवार उभे केले आहेत बाकी कोणाला पन्नास देखील उमेदवार सापडले नाहीत अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि म्हणून आता पूर्ण बहुमताने ही महानगरपालिका तुम्ही आमच्याकडे द्या येत्या सोळा तारखेला पंधरा तारखेला ज्यावेळी मतदान होईल त्या दिवशी मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या महायुतीची आपल्या कमळाची आपल्या ची चिन्हाची चिंता ही तुम्ही करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता ही आमच्यावर सोडून द्या एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवटेमंकाळ येथे सुरू झाली आहे डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात प्रशस्त वेटिंग एरिया अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी स्वतंत्र कौन्सिलिंग विभाग सुसज्ज ऑपरेशन थिएटर मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एकवेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता अनुराधा सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटल म्हसोबा गेट अग्रणी मेगामॉल पहिला मजला एन टी पाटील नगर कवठेमंकाळ संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस